जय हिंद मित्रांनो, आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे कैऱ्याचं पन्हं बनवण्याची सोपी विधी. तर चला जाणून घेऊ की कैऱ्याचं पन्हं बनवण्याची विधी काय आहे. सर्वात पहिले गॅस ऑन करा आणि त्यावर कुकर ठेवा आणि कुकरमध्ये पाणी ओता. त्यानंतर त्या पाण्यामध्ये तुम्हाला कच्च्या कैऱ्या ठेवायच्या आहेत आणि मग कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला दोन ते तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत, जेणेकरून कैरी पूर्णपणे शिजेल. तर तुम्ही बघू शकता की कैरी आता शिजलेली आहे. आता आपल्याला कैरीला कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण त्यातला जो आतला गर आहे तो काढता येईल. तर आपल्याला या कैऱ्याचा आतला गर काढायचा आहे, त्यासाठी तुम्हाला त्यातली कोय काढावं लागेल. तर कैरी या प्रकारे कट करून घ्या. आणि आता आपल्याला त्या कैऱ्याचं गर एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता आपण या कैऱ्याच्या गर गरामध्ये गूळ टाकायचा आहे. तुम्ही साखरही टाकू शकता गुळाच्या ऐवजी. आता तुम्हाला मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये स्वादानुसार. आता याच्यात तुम्हाला काळं मीठ टाकायचं आहे. आता याच्यात जिरपूड टाकून घ्या तुम्ही आणि मिरी टाकून घ्या. मिरी ऑप्शनल आहे, जर तुम्हाला थोडं तिखटपणा आणायचं असेल तर मिरी टाका. आणि आता तुम्ही पुदिन्याचे पानं टाकून घ्या आणि या मिश्रणाला तुम्हाला मिक्सरच्या साहाय्याने बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की आता हा मिश्रण व्यवस्थित बारीक झालेला आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित गाढ झालेलं आहे. आता या मिश्रणाला तुम्हाला काढून घ्यायचं आहे. दोन ग्लास घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला हे मिश्रण टाकायचं आहे.
आता याच्यामध्ये तुम्हाला पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर तुम्ही त्याच्या त्याला व्यवस्थित तुम्हाला हलवायचं आहे मिश्रणला, जेणेकरून जो आपण बनवलेला कैऱ्याचा पन्हा आहे ते व्यवस्थित पाण्यामध्ये मिश मिश्रित होऊन जाईल आणि त्याची व्यवस्थित चव लागेल. आणि आता तुम्ही याच्यामध्ये बर्फ बर्फाचे स्कूप टाकू शकता, बर्फाचे तुकडे टाकून घ्या. आणि तुम्ही आता हे कैऱ्याचं पन्हं सर्व करू शकता. त्यासाठी तुम्ही गार्निशिंग करू शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं. तर या प्रकारे कैऱ्याचं पन्हं बनवून तयार आहे. तुम्ही हे उन्हाळ्यामध्ये मुलांना देऊ शकता आणि उन्हाळ्याचा आस्वाद घेऊ शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. जय हिंद, धन्यवाद.